दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप परिसरात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून 15 पूल आणि बंधारे पाण्याखाली गेलेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मंद्रूप परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. तालुक्यातील लहान मोठे मिळून तब्बल 15 पूल आणि बंधारे पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे परिसरातील नद्या, नाले दुथडी भरून वाहत आहेत. यामुळे औराद संजवाड पूल, चिंचपूर बरूर बंधारा, भंडारकवठे उमराणी बंधारा, औजे मंद्रूप शिरनाळ बंधारा, वडापूर सिद्धापूर बंधारा, तेलगाव आरळी बंधारा, भंडारकवठे उमरज बंधारा, सादेपूर उमराणी बंधारा, राजूर संजवाड पूल, सिंदखेड पूल, बोळकवठा कोरसेगाव पूल, बंदलगी पूल, हत्तूर सोलापूर जुना पूल, वांगी नंदूर बंधारा आणि अकोले मंद्रूप पाथरी पूल असे एकूण 15 मार्ग पाण्याखाली गेलेत. या परिस्थितीमुळे शेतात तयार झालेला शेतीमाल बाजारात घेऊन जाणं शेतकऱ्यांसाठी अशक्य झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पावसाचं पाणी आणि नदीतील पुराचं पाणी शिरल्यानं उभी पिकं पाण्याखाली गेली असून पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. तसंच शाळांना जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही मोठा अडथळा निर्माण झाला आहे.